Hello guys, कसे आहात तुम्ही?
Hello guys, अरे मला वाटलं तू इकडून हात आणशील असा, म्हणून मी असं घेऊन आले.
ठीक आहे, हा चला. ए ए थांब थांब, हा ए हा करते कडून. एक, दोन, तीन. हॅलो, हा ठीक आहे. हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? आम्ही खूप छान आहोत आणि तुम्ही पण छान असाल अशी आम्हाला अपेक्षा आहे तिकडं.
अपेक्षा आहे.
तर आम्ही घेऊन आलो तुमच्यासाठी खूप गाईज, आम्ही एक तुम्हाला इन्सिडेंट सांगतो, ठीक आहे. आमचा ना सगळ्यात पहिला ब्लॉग होता, सगळ्यात पहिला.
कोइन्सिडन्स.
तुम्ही जर चॅनलला गेलात आणि सगळ्यात शेवटी गेलात ना, तर 2 नंबरचा एक ब्लॉग आहे जो आम्ही मुंबईमध्ये आल्यावर फर्स्ट टाइम शूट केला, ठीक आहे.
त्यामध्ये आम्ही तुम्हाला आमचं इंट्रोडक्शन दिलं होतं.
आवर आणखी Our first blog, ठीक आहे, our first ब्लॉग असं टाकलं होतं आम्ही.
हा,
आणि त्याच्यामध्ये ना कमेंट आलत्या खूप की असं एक क्वेश्चन आन्सर आणि इंट्रोडक्शन ब्लॉग पण बनवा ना.
दाताला काय झालं तुझ्या दाताला?
काय
आ
मला माहिती काय टाकणार तू. तर तिथे एक कमेंट आली की क्वेश्चन आन्सर आणि इंट्रोडक्शन ब्लॉग बनवा. तर आम्ही घेऊन आलेलो आहोत इंट्रोडक्शन आणि क्वेश्चन आन्सर ब्लॉग तुमच्यासाठी. तर इकडे पुढे नाही ते खिडकी आणि खिडकीच्या काचामध्ये दिसतंय असं नाही का.
तिकडे कुठे बघ. हा, तर इंट्रोडक्शन तर
आणि आज आम्ही खूप मेन मेन क्वेश्चन घेतलेले आहेत जे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे असं मला वाटलं आणि तुम्हाला पण वाटेल नक्की. आणि आमचे ऑलरेडी क्वेश्चन आन्सर ब्लॉग केलेत आम्ही, पण त्याच्यामध्ये ही क्वेश्चन इन्क्लूड नाही येत.
तुम्हाला सगळं माहिती आहे आमच्याबद्दल, I know, but मी तुम्हाला काहीतरी वेगळेच पोल खोलणार आहे वैभवची. तर इकडे बघ, इकडे बघ.
माझी नाही, सगळ्यांचीच. तर पहिला ब्लॉग, पहिला क्वेश्चन आहे सगळ्यात मेन आहे, सगळेजण विचारतात आम्हाला लाईव्ह मध्ये, तुमचं चॅनल मॉनिटाईज झाला आहे का?
हा, तर सर तुमचा
तर सांगू इच्छितो
सर म्हणजे मी तुम्हाला विचारू इच्छिते की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे का? म्हणजे त्वरित तर म्हणजे
गप ना. तर आम्ही सांगू इच्छितात की आतापर्यंत आमचं चॅनल मॉनिटाईज नाही झालेलं, याचं एक कारण पण आहे, तुम्हाला सांगतो मी.
ओ, काय कारण आहे सर?
चॅनल मॉनिटाईज व्हायला मागं चॅनल मॉनिटाईज व्हायला खूप मोठा क्रायटेरिया आहे गाईज. जे युट्यूबर आहेत, क्रायटेरिया म्हणजे अटी असतात.
क्रायटेरिया म्हणजे सर? ओके,
ते 1000 सबस्क्रायबर कंप्लीट, आमचे 1000 झाले, 17,000
सबस्क्रायबर्स म्हणजे काय सर? मराठीमध्ये बोला ना प्लीज.
सबस्क्रायबर म्हणजे चाहने वाले, दिल वाले, आपली नाही नाही, आपले सबस्क्रायबर म्हणजे आपली माणसं, ऍक्च्युअली आपली माणसं, ठीक
अरे सबस्क्रायबर सर्च कर ना सबस्क्रायबरला मराठीमध्ये काय बोलतात. कारण ना मी तुम्हाला बोलवलं इथे माझ्या इंटरव्ह्यू मध्ये आणि तुम्ही इंग्लिश बोलू राहिला.
आहे. एक मिनिट,
सबस्क्रायबर, सदस्य.
सदस्य, ओ my God, सदस्य इतकं सोपं आहे.
ओके, तर तुमचे सदस्य किती आहेत सर?
माझे आता सदस्य आहेत 17,200 आणि अधिक आहेत, पण अधिक माहित नाही ऍक्च्युली, तुम्ही पाहायला लागेल मॅडम, सॉरी.
दोन अधिक असतील.
तर आम्हाला एक क्वेश्चन आन्सर करत होता.
<laughs>
तर पहिला क्वेश्चन होता मॉनिटाईज झालाय का गाईज? तर तो क्रायटेरिया सांगितला आम्ही, 4000 वॉच टाइम पाहिजे, 4000 तास, सॉरी 4000 नाही 4000 तास. तर ते एवढं डिफिकल्ट आहे गाईज, डिफिकल्ट नाहीये पण तुम्हाला एवढे व्ह्यूज लागतात ना चॅनलला, म्हणजे लाखावर लाखोवर, म्हणजे 50,000 1 लाख एवढे प्रत्येक व्हिडिओला लागतात, तेव्हा ते एक महिन्यामध्ये किंवा 2 महिन्यामध्ये होऊन जातं.
Okay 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 sir, okay sir.
पण आम्ही इतके खाली आहेत ना गाईज, तुम्हाला खरं सांगू, आम्ही खूप डिमोटिवेट झालो होतो आता. कारण पहिले जेव्हा स्टार्टिंग आम्ही ब्लॉग टाकले इतके छान व्ह्यूज आले ना, नंतर काय झालं काय माहिती यार.
सर, रडू नका.
खरंच यार, मी खूप इमोशनल आहे, कारण पहिले तुम्ही चेक केलं ना, 10-10 हजार, 5-5 हजार सगळ्या व्हिडिओला व्ह्यूज आहेत आणि आता फक्त 100, 250. तुम्ही आता 10,000 कुठे आणि 100, 250 इकडे तुम्ही इमॅजिन करू शकता. पण याच्यावर मी बोलत नाही, कारण आम्ही खूप पॉझिटिव्ह राहतो, कारण खूप चांगल्या चांगल्या पॉझिटिव्ह कमेंट येतात आम्हाला. खरंच खूप चांगले सदस्य आहेत आमचे. आणि खूप छान येते.
सर, एक दिवस तुम्हाला यश भेटेल. ते देवाचं फुल आहे.
ठीक आहे, सॉरी. तर पॉझिटिव्ह राहतो आम्ही आणि कंटिन्यू करतो नाही का. आम्हाला खूप लहानपणीपासून आम्हाला एक हे आहे.
ऍक्च्युली मी तुम्हाला एक सांगू, नको, लय घाण वाटतंय, लय घाण वाटतंय.
हे इकडे मी बघून बोलतो जेव्हा कसं वाटतं मला खूप कॉन्फिडन्स, खूप बरोबर, ठीक आहे, खूप कॉन्फिडन्स.
मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, वैभवला अधिक खूपच म्हणजे आत्मविश्वास आहे. You know what, confidence, confidence.
हा, confidence आहे. तर काय नेक्स्ट क्वेश्चन आहे फॅमिली. फॅमिलीमध्ये आम्ही तिघ जण असतो, मी, मम्मी आणि दीदी. मतलब आम्ही चौघ जण आहेत. आणि खूप क्वेश्चन्स होते पप्पांबद्दल, खूप म्हणजे खूप. लाईव्हला आले तर तुम्ही पप्पाला नाही दाखवत, मम्मीला कधी कधी दाखवतो, पण पप्पाला एकदा पण नाही दाखवलं, एकदा पण नाही दाखवलं आम्हाला. आमचे पप्पा गावी असतात, सो आम्ही कसं दाखवू? गावी म्हणजे असतात गावी, तिकडे शेती वगैरे करतात ते आणि कधी कधी जॉब पण करतात ते, ड्रायव्हर पण आहेत. सो गावी पप्पा असतात आणि आम्ही मुंबईमध्ये असतो. ते मुंबईला नाही येत कधी कधी,
माझं तोंड माझं तोंड असं एवढं मोठं दिसतं, असं उंच आणि असं केलं.
कधी कधी येतात, कधी कधी नाही येत. तर घरी येतात ते, घरी आल्यावर ब्लॉग वगैरे आम्ही बनवत नाही ते घरी आल्यावर, ठीक आहे. सो ते गावी असतात, शेती वगैरे करतात आणि आम्ही मुंबईला असतो, मम्मी, मी आणि दीदी. मम्मीला आणि हा मम्मीला खूप, मम्मीचे खूप चाहते आहेत ऍक्च्युली, आईचे खूप चाहते, आई सॉरी मम्मी नाही म्हणत मी, आई.
एक दिवस आमची आई पण ब्लॉग मध्ये येईल.
हा येते आता, पण खूप लाजते ऍक्च्युली ती, कारण माहित नाही तिला सवय नाही ऍक्च्युली नाही का. आपण ही जनरेशन वेगळी आणि त्यांची जनरेशन वेगळी आहे, त्याच्यामुळे हा तर ती लाजते किंवा तिला बोलायला नाही वाटत.
अपनी जनरेशन अलग है और उनकी जनरेशन अलग है.
कालच्या रक्षाबंधनच्या ब्लॉग मध्ये आली ती. नेक्स्ट क्वेश्चन आहे जॉब. आम्ही जॉब करतो, मी शेफ आहे आणि मॅनेजर आहे, दोघं पण जॉब करतो, कारण आम्हाला इन्कम सोर्स काहीच नाही आणि पेमेंट पण खूप कमी आहे, कारण आमचं एज्युकेशन तेवढं झालेलं नाही आणि आम्ही तेवढे मोठे पण नाही. मी 19 वर्षाचा आणि ही 21 वर्षाची. आमचं शिक्षण पण चांगल्या याच्यामध्ये झालेलं नाही फील्डमध्ये, जे की आम्हाला मतलब झालंय झालंय पण कोर्स वगैरे कॉलेज वगैरे चांगलं नव्हतं, त्याच्यामुळे तेवढे स्किल्स नाहीत आमच्याकडे, मतलब पैसे नाही त्याच्यामुळे स्किल्स नाही, जे आहे ते सांगतो आम्ही नाही का.
मग चांगल्या फील्ड मध्ये झालंय पण कॉलेज हा त्या लेवलचं नाहीये भेटलं मला. कारण you know what, जेव्हा आपण फीस वगैरे भरतात तेव्हा तुम्हाला स्किल्स वगैरे तुमच्यापाशी सगळंच असतं ना, म्हणजे ज्या टाईपचं कॉलेज त्या टाईपचं एज्युकेशन, you know.
हा त्याच्यामुळे तेव्हा पेमेंट पण जास्त भेटते मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये. हा जाऊ दे, इथं स्टॉप करू. नेक्स्ट क्वेश्चन आहे रिलेशन. आम्ही कोण आहोत एकमेकांचे?
आम्ही बहीण भाऊ.
लाईव्ह मध्ये खूप कन्फ्युज होतात सगळे, जे नवीन नवीन जॉईंट होतात ना, नवीन नवीन जॉईन होतात ना सबस्क्रायबर जॉईनला, हा ते वाचत नाही ऍक्च्युली.
आमच्या चॅनलचं नावच आम्ही दोघे बहीण भाऊ ठेवलंय आम्ही.
आम्ही चॅनलचं नावच असं ठेवले, आम्ही दोघे बहीण भाऊ. आम्ही खूप लहानपणीपासून, लहानपणीपासून नाही, खूप आधीपासून आमचं प्लॅनिंग होती की नको सांगू यार.
मी सांगू कधीपासून? मी सांगू, जेव्हा मी मुंबईला यायचं ठरवलं होतं ना, तेव्हा वैभवनी पण ठरवलं होतं की आम्ही चॅनलवर असं असं आमच्या दोघांचे ब्लॉग वगैरे टाकणार. मग तेव्हाच आम्ही डिसाईड केलं होतं की आपल्या चॅनलचं नाव आम्ही दोघे बहीण भाऊ असं ठेवायचं.
हा किती युनिक नाव आहे ना हे, नाव कुठेच नाही ऍक्च्युली चॅनलचं. वैभव वैशी किंवा त्यांचं नाव जे आहे आम्ही असं पण वैभ्या वैशी किंवा दोघांचं नाव combine करून.
Vaibhavi वैष्णवी, सॉरी.
हे नाव खूप युनिक वाटलं आणि लोक विचारतात तरी पण कोण आहे, तर आम्ही बहीण भाऊ आहोत. ठीक आहे, सगळ्यांना हा रिप्लाय, आम्ही बहीण भाऊ आहे आणि ही मोठी बहीण आहे, मी छोटा भाऊ आहे. जरी मी वयाने हिच्यावर मोठा दिसत असेल तरी पण हे असं नाही, ही मोठी बहीण आहे माझी. नेक्स्ट क्वेश्चन आहे गाईस, वडिलांचं सांगितलं ते बाबांचं, ठीक आहे. आम्ही वडिलांना पप्पा, वडील नाहीत वगैरे म्हणत, आम्ही बाबा म्हणतो, ठीक आहे.
बाबा.
आणि आमच्या पप्पाचं नाव आहे नानासाहेब.
बाई बाई बाई, बायोडाटा सांगतो का?
नानासाहेब. गाव आणि हा प्रॉपर गाव कोणतं आहे? आमचं गाव आहे धाराशिव. नेक्स्ट क्वेश्चन आहे की तुमचं गाव कुठलं आहे, प्रॉपर कुठलं आहे तुम्ही? धाराशिव गाव आहे, त्याचं जे आता नाव चेंज झालंय, आधी उस्मानाबाद होतं, ठीक आहे, उस्मानाबाद लातूर मराठवाडा साईडचे. आणि हा नेक्स्ट आहे गाईज, काल जे आम्ही राखी मेकिंग चॅलेंज बनवला होता रक्षाबंधनचा, विनर विनर ऍक्च्युली कोणच नाही झालेले, कारण दोघांना पण सेम पॉईंट भेटले.
त्याच्यामध्ये कोणाचा नंबर आलाय? माझा नंबर आलाय.
आता मी कमेंट सेक्शन चेक केला आणि त्याच्यामध्ये दोघांना पण सेम पॉईंट भेटले. आम्हाला खूप छान वाटलं, सॉरी छान वाटलं, कारण इतकं सपोर्ट केलं ना तुम्ही दोघांनी, लोक कोणाचंच मन नाही लोकांना. हिची राखी तुटली गाईज, तुम्ही जर तो ब्लॉग नसेल बघितला, हिची ही राखी आणि माझी राखी जाऊन तुम्ही ब्लॉग मध्ये नक्की बघा.
तू याची फ्रेम बनवून ठेवणार होता ना?
हा, हिची तुटली राखी आपण फ्रेम नाही असं जपून ठेवूयात नाही का. तर तुम्ही नक्की बघा तो ब्लॉग. आणि आम्ही लाईफमध्ये असं काहीतरी पहिल्यांदाच ट्राय केलंय ज्याला खूप छान प्रेम मिळाले आणि तुम्ही नक्की बघा तो ब्लॉग आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणती राखी आवडली, म्हणजे आम्हाला विनर ठरवता येईल नाही का.
ते जाऊ द्या.
पण माझी राखी खूप मस्त आली, खूप म्हणजे खूप. हिची राखी बघितली ना किती मोठी आणि मध्ये 1 रुपयाचा हे घातलं, हँडमेड आहे, आम्ही हाताने बनवली अर्ध्या तासामध्ये, है ना, 40 मिनिटामध्ये.
तिचं नाव 1 रुपयाची राखी आहे. गाईज, तर आज आपण आपला ब्लॉग इथेच खतम करूया, कारण उद्या आम्ही काहीतरी स्पेशल करणार आहेत.
आपला खतम करूयात, खूप स्पेशल असणार आहे, खूप
म्हणजे खूपच स्पेशल आम्ही एक ब्लॉग करणार आहे.
चॅलेंजिंग.
ब्लॉग, हा चॅलेंज ब्लॉग असणार आहे.
आणि आम्हाला कमेंट मध्ये चॅलेंज द्या ना यार, आम्हाला कधी कधी थांब ना.
जी गोष्ट मला जमत नाही, जी गोष्ट मी माझ्या आयुष्यामध्ये केलेलं नाही, ती गोष्ट मी उद्या करायला जाणार आहे. तर तुम्ही उद्या stay tuned, stay blah.
तर गाईज आम्ही ना विचार करून थकतो की काय बनवू काय बनवू. तुम्ही चॅलेंज द्या ना यार, सगळी मिळून आम्हाला कमेंट मध्ये चॅलेंज द्या. आणि thank you so much इथपर्यंत ब्लॉग बघितला तुम्ही. आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.
Bye bye.